मधली एक नवीन ट्रिक आपण पाहणार आहोत. कोडचा वापर करून कॉलममधला जो डेटा ॲटोफिट कॉलम विड्थमध्ये कसं घेतात ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपण एक टेबल लिहिलेला आहे असं, यामध्ये आपल्याला ॲटोफिट कॉलम विड्थचा वापर करायचा आहे. ॲटोमॅटिक डेटा हा कॉलम विड्थमध्ये फिट व्हायला पाहिजे. त्यासाठी पहिल्यांदा या शीटवर राईट क्लिक करायचं आहे. या ठिकाणी View कोडवर जायचं आहे, एक कोड लिहायचा आपल्याला आणि कोड लिहिण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी ह्या ड्रॉपडाऊन मेनूवर क्लिक करून वर्कशीट या ठिकाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी कोड लिहायचा आहे C E double L cells dot entire column width नावाचा डॉट ॲटोफिट ॲटोफिट हे कोड लिहायचं आपण. आणि कोड लिहिल्यानंतर आपल्याला ह्या विंडोला क्लोज करायचं आहे. विंडो क्लोज झाला. आता तुम्ही यामध्ये एखादं नाव लिहिलं, समजा या ठिकाणी शिवाजी भगवानराव Gavhane. बघा ॲटोमॅटिक कॉलम फिट झाला. Near market committee Nanded. Okay, बघा ॲटोमॅटिक कॉलममध्ये हा डाटा फिट झाला. प्रत्येक वेळेस आपल्याला कॉलममधले डेटा ॲटो कॉलम विड्थमध्ये फिट होईल. अशा प्रकारे आपण कोडचा वापर करून कॉलममधला डेटा ॲटो विड्थ कॉलममध्ये कसा फिट झाला हे आपण पाहिलं. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.